रत्नागिरी: कोकणात झालेल्या अवकाळी पावसाचा परिणाम आंब्यावर दिसू लागलाय. आंब्यावरती डाग पडल्याने आंब्याच्या बाजारभावावर परिणाम झालाय, तर दुसरीकडे असलेलं ढगाळ वातावरण यामुळे आंब्यावर कीड रोगाचा प्रादुर्भाव पडण्याची शक्यता आहे. यावर्षी आंब्याचे उत्पादन कमी आणि त्यात पडलेला अवकाळी पाऊस यामुळे आंबा बागायतदार अडचणीत सापडला आहे. शासनाने आंबा बागायतदारांकडे लक्ष द्यावे, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
पाऊस पडतोय कोकणामध्ये आणि याचा सर्वाधिक फटका आंबा पिकाला लागतोय.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज 2 दिवस रात्रीचा अवकाळी पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आंब्याचं नुकसान होत आहे. आंब्यावरती डाग पडत आहेत, त्याच्यामुळे बुरशी येते. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आंब्याला भाव कमी मिळतो आहे. <clears throat> मार्केटमध्ये पेटी जाते, पण त्याचा हा असं पाऊस पडल्यामुळे, डाग पडल्यामुळे त्याच्यावरती बरा भाव कमी मिळतो आहे, असं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
यावर काय सरकारी दरबारी आपली काय काय आव्हान वगैरे?
यावरती सरकारने आमच्याकडे जिल्ह्याला लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये आमचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, त्यांनी चर्चा करून सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आपलं नाव?
प्रदीप विष्णू सावंत, गाव नाचणे, आंबा बागायतदार.